गेल्या 35 वर्षापासून जुन्नर तालुका नव्हे तर उत्तर पुणे जिल्ह्यातील जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर त्याचप्रमाणे पश्चिम महाराष्ट्रातील मुंबई रहिवासी संघ पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर यांची निरपेक्ष निरागसपणे प्रामाणिकपणे विश्वासपूर्वक सेवा करून जनतेच्या मनावर अधिराज्य गाजवणारा झंझावात माजी आमदार बाळासाहेब तथा जनार्दन सावळेरामबुवा दांगट यांनी शैक्षणिक, सामाजिक आणि आध्यात्मिक क्षेत्रात काम करून एक वेगळाच राजकीय आणि प्रेरणादायी झंझावात भावी पिढीला घालून दिला. अशा थोर मराठा समाज बांधवाला पॅरिस डॉक्टरोल मॉनिटरिंग बोर्ड आणि INDO-European Summit and Award 2025 यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या भरगच्च कार्यक्रमात माजी आमदार बाळासाहेब दांगट यांना डॉक्टरेट पदवी प्रदान करण्यात आली. यामुळे जुन्नर तालुक्यातील उद्योगपतींचे गाव ओळखल्या जाणाऱ्या उंब्रज या गावच्या वैभवात श्री महालक्ष्मी देवीच्या कृपाआशीर्वादाने मानाचा तुरा खोवला गेला आहे. दरम्यान माजी आमदार बाळासाहेब दांगट यांना मुख्यमंत्री devendrafadanvis, उपमुख्यमंत्री एकनाथshinde, उपमुख्यमंत्री ajitpawar, सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार, विद्यमान आमदार शरद सोनवणे यांच्या उपस्थितीत शिवनेरी भूषण हा मानाचा पुरस्कार देण्यात आला होता. INDO-European Summit and Awards 2025 Prince Learning Centre मलेशियाचे director doctor Naseer Hussain Hafizuddin, कॅनडाचे विद्यार्थी समुपदेशक academy hill academy doctor Rakhi Kaleskar, Thames International युनिव्हर्सिटीचे प्राध्यापक vice chancellor Asia Priyadarshi Naik, academy director doctor Harbans Lal Kaila, professor Rakesh Mittal, doctor Amit Bhagwe, doctor Abbas Lokhandwala, doctor Sharad Joshi, doctor Arun Bagade, doctor Rajesh Sudhakar Shinde आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. मुंबई महानगरची प्रसिद्धी उद्योजक व वृत्तपत्र वितरक बाजीराव शेठ दांगट, सौ मंदाकिनी दांगट, निलेश दांगट, सौ विजयश्री दांगट, कुमारी ईश्वरी दांगट आदींनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. Bureau report, Zanzavat News, Mumbai.